अ, माझं नाव इंद्रजित निवृत्ती बनसोडे आणि आम्हाला जी अडचण आहे, आम्ही काल पंधरा सॉरी पंचवीस ऑगस्टपासून जे आम्ही रस्त्याचं काम चालू केलं होतं, ते काम चालू करत असताना साईडची जी काय लोक आहेत ते त्यांनी शेतकऱ्यांनी आमचा रोड अडवला. त्याच्यानंतर पावसाळ्यात जाता येत नाही, येता येत नाही. काल त्या अडवल्याच्या त्या कारणामुळं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. गेल्याच्यानंतर आमची काही त्याचा दखल घेतलेली नाही. त्यांनी पोलिसांनी असं म्हणलं की तुम्ही केस नोंदवायला आलाय का, कोणाला मारहाण करून आलाय का, मारामारी करून आलाय का, काय मर्डर करून आलाय का, असं त्यांनी आम्हाला बोलले. बोलल्याच्यानंतर आम्ही त्यांना काय बोललो की आम्ही काय कोणाला मारहाण केलेली नाही, काय नाही, फक्त आमचं कारण काय विषय, आम्हाला फक्त रोड पाहिजे जाण्या येण्यासाठी. त्याच्यानंतर त्यांनी काय म्हणले की तुम्ही आम्ही अशी केस नोंदवून घेत नाही, तुम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये जावा, तिकडे जावा, इकडे जावा, असं आम्हाला फेटाळून लावलं त्याने. त्याच्यानंतर आम्ही रात्रभर घरला ना जाता आम्हाला रोडच नाही. तिथं त्या लोकांनी म्हणले तुम्ही ह्या रोडनं गेला तर तुमचा कुऱ्हाडीनेच पाय काढू, तुम्हाला मारहाणच करू, अशा पद्धतीनं आम्हाला दमदाटी केल्यामुळं आम्ही सत्तावीस ते अठ्ठावीस लोक घरी ना जाता रस्त्यावरच रात्रभर काढले. त्याच्यानंतर आम्ही सगळीच लोकं गाडी करून आम्ही तहसीलदार ऑफिसमोर इथं आलेलो आहे. तरी आमचं काय तर आम्हाला काहीतरी ह्याचा मार्ग लावून यांनी द्यावा.
अक्काताई राहुल साळे, राहणार सुतारवाडी. आम्ही गाव सलगर बुद्रुक, राहणार सुतारवाडी. आम्ही रस्त्याच्या संदर्भात इथं तहसील ऑफिसला आलेलो आहोत. काय आमची शाळेची मुलं, लहान लहान मुलं आहेत, आम्हाला जाण्यायेण्यासाठी रस्ता नाही. मुलं आमची आता दोन चार दिवस झाले घरी आहेत. पावसामुळे आम्हाला चिखलामुळे जायची सगळी अडचण आहे. त्यासाठी आम्ही रस्ता मागायसाठी तहसील ऑफिसला आलेलो आहे. आम्हाला रस्ता करून मिळावा, त्यासाठी आम्ही न्याय मागायसाठी किंवा रस्ता तयार करून मागण्यासाठी आम्ही आमची कुटुंबासहित आम्ही तहसील ऑफिसला पोचलेलो आहे.
अंबाजी निवृत्ती बनसोडे, राहणार सलगर बुद्रुक. आमचा रस्ता यांनी <clears throat> खड्डा असल्यामुळे आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही खड्डे भरून घेत होतो. त्यामुळे त्यांनी रस्ता आमचा अडवला. त्यामुळे आम्ही काल पोलीस स्टेशनला येऊन आम्ही तक्रार केली तरी आमचे गुन्हा कोणी दाखल केला नाही. त्यामुळे आम्ही इकडे तहसीलदार कार्यासमोर आलो तरी आम्ही इथं सहाय्याने आम्हाला रस्ता करून व्यवस्थित द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. तरी आमचे सहकुटुंबाला जवळजवळ वीस वर्षे झाले आम्हाला ह्यांचा त्रास आहे. लहान मुलांना जाता येता शिवाय घाळ करणे हे अशी तशी करतात. तरी आम्हाला व्यवस्थित करून द्यावे.
नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी सलगर गावातील सुतारवाडीतील जवळजवळ एक पन्नास एक लोक या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ एक तीस एक लोक तीस एक कुटुंबांचा या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न आहे. गेल्या पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी वहिवाटीचा रस्ता होता, परंतु काही क समाजकंटकांनी या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे आणि रस्ता अडवल्यामुळे या लोकांना त्या ठिकाणी रस्ता रस्त्यावरून जाता येत नाही आणि त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खड्डे पडलेत. आणि आज आपण बघतो की मंगळवेढा तालुक्यामध्ये पाऊस सर्रास सुरू आहे आणि त्या पावसामुळे त्या रस्त्यावरती पाणी उभारलेलं आहे आणि संबंधित लोकांनी त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या माध्यमातून मुरुम टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु मुरुम टाकू त्यांना मुरुम टाकण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. त्यामुळं जवळ जवळ एक पन्नास ते शंभर लोक या ठिकाणी तहसीलदार साहेबांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तहसीलदार साहेबांनी आम्ही भेटून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जे काही एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनचा जो त्यांचा वहिवाटाचा जो रस्ता आहे तो रस्ता त्यांना उपलब्ध करून देण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांना आदेशाप्रमाणे या ठिकाणी रस्ता निर्गमित करून दिलेला आहे, परंतु तो रस्ता या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे. जो रस्ता त्यांना अडवण्यात आलेला आहे तो रस्ता जवळजवळ सहा फुटाचा तो रस्ता आहे, तो सहा फुटाचा रस्ता त्यांना तात्काळ उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी वहिवाटीसाठी मोकळा करून देण्यात येण्याच्या या ठिकाणी आम्ही विनंती करतोय. आणि जे काही त्या ठिकाणी रस्ता अडवण्याचा प्रयत्न करतात त्यांनाही माझी विनंती आहे की तुम्ही त्या लोकांना विनाकारण अडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नये, कारण हा तो त्यांचा हक्काचा रस्ता आहे आणि त्या तो रस्ता त्यांना मिळवून देण्यासाठी तुम्ही त्यांना उलट सहकार्य केलं पाहिजे. कारण आज त्या रस्त्यावरती रस्त्यावरून तुम्ही त्या त्या ठिकाणी ये जा करताय, आज तोच रस्ता तुमच्यासाठी त्या ठिकाणी मोकळा आहे आणि ह्या लोकांनी या ठिकाणी मोकळा करून देण्याची विनंती आम्ही या ठिकाणी करतोय. आणि माननीय तहसीलदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. त्या ठिकाणी आदेशाची या ठिकाणी आदेश या ठिकाणी उड हुडकण्यासाठी या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि तो आदेश जोपर्यंत या ठिकाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला या ठिकाणी मागता येणार नाही. परंतु आज किंवा उद्या त्या या ठिकाणी आदेश त्यांनी उपलब्ध करून देण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर येत्या आठ दिवसामध्ये रस्ता जर उपलब्ध करून नाही दिला तर प्रहारच्या वतीने या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करून जोपर्यंत यांना रस्ता उपलब्ध करून देण्यात येणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करून यांना रस्ता मोकळा करून देण्याचं या ठिकाणी आश्वासन देतो. जय हिंद, जय प्रहार.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.